श्री स्वामी समर्थ. आज ज्येष्ठ अमावस्या आहे आणि आज तुम्हाला संध्याकाळी दिवा लावायचा आहे. बघा, अमावस्या तिथीला दिव्याचा उपाय न विसरता करत जा. महिलांनो, महिन्याच्या दर अमावस्येला मी तुम्हाला सांगत असते की दिव्याचं काम काय असतं, आपण देवासमोर दिवा लावतो आणि मग सेवा करतो. म्हणजे दिव्यामुळे आपण केलेली सेवा ही भगवंतापर्यंत पोहोचत असते. दिव्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर होतो आणि प्रकाश येत असतो. म्हणजेच अडीअडचणी, संकट, दुःख हे जातात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख येत असतं. आणि अमावस्या ही तिथी आहे ना, खरंच हा दिवस बऱ्याच लोकांना भीती वाटते, बापरे अमावस्या, याच्या घरी जायचं नाही, त्याच्या घरी जायचं नाही वगैरे. पण अमावस्या हा दिवस वाईट नसून तो अतिशय प्रभावी दिवस आहे. बघा, दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे अमावस्येला असतं. अमावस्या तिथी माता लक्ष्मी भगवान विष्णूंना समर्पित असते. आपल्या घराला कोणाची नजर लागली आहे किंवा घरामध्ये काहीतरी वाईट ऊर्जा आहे, नकारात्मकता आहे, करणी बाधा कोणी केलेली आहे, असं जर तुमच्या मनामध्ये येत असेल तर ते का घालवण्यासाठी अमावास्येसारखा शुभ दिवस नसतो. म्हणून अमावास्येच्या दिवशी काहीतरी छोटे मोठे जमतील ते उपाय करत जा. दर अमावास्येला तुम्ही करत जा. अमावास्या ही तिथी आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि बघा, देवांना एक वेळ प्रसन्न करणं सोपं असतं, पण जर पित्र नाराज झाले तर त्यांना प्रसन्न करणं खरंच खूप अवघड असतं. आणि आपल्या आयुष्यातले अर्ध्यापेक्षा जास्त प्रॉब्लेम म्हणजे बघा, मुलबाळ न होणं, कर्ज फेडलं न जाणं, घरामध्ये आजारपण, घरामध्ये अशांतता, भांडणं, कटकटी, पती पत्नीचे वाद, ह्या ज्या गोष्टी आहे, नोकरीमध्ये काहीतरी समस्या, ह्या आपल्याला पितृदोषामुळे बऱ्याच बऱ्याच वेळेस सहन कराव्या लागतात. आपण काय करतो, आज आपण ज्यांच्यामुळे आहे, पित्र म्हणजे आपल्या जे मोठे लोक होऊन गेले आहे, आपले आई वडील, आजी आजोबा, जे आज आपल्यामध्ये नाही त्यांना आपण पित्र म्हणतो. त्यांना आपण विसरून चालत नाही. म्हणजे जिवंतपणी पण त्यांची सेवा करा, पण ते जर आज आपल्यामध्ये नाही तर त्यांच्या स्मरणार्थ अमुक एक शुभ दिवशी आपल्याला काहीतरी करायचं असतं. मग आपण या गोष्टी विसरतो आणि मग पितृदोष वाढत जातो आणि मग त्यामुळे आपल्याला त्रास होत असतो. आणि त्या पितरांमुळे आज आपण आहे, तर त्यामुळे त्यांचं आपण ऋणी नेहमी असलं पाहिजे. म्हणून आपल्याला अमावस्या तिथीला असे काही उपाय करायचे असतात की ज्यामुळे हे जे सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये असे हे प्रॉब्लेम असतात, तुमच्या घ्या की माझ्या संसारामध्ये घ्या, काही ना काही अडीअडचणी आपल्या आयुष्यात चालूच असतात, तर त्यामुळे आपल्याला त्यासाठी हे काही उपाय करायचे आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, आज तुम्हाला दुपारी जमल्यास बारा वाजता किंवा दुपारच्या आत तुम्हाला दही भाताचा उपाय करायचा आहे. काल पण मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला भा-, मीठ न टाकता भात शिजवायचा आहे, अगदी वाटीभर भात घराच्या मध्यभागी ठेवायचा आहे, त्यावर दही टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. पाच मिनिटं ती वाटी तशीच ठेवू द्या. त्यानंतर ती वाटी तुम्हाला तुमच्या घराच्या खिडकीमध्ये, बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये किंवा वरती तुम्ही जाऊन ठेवू शकता, गच्चीवर वगैरे. ठीक आहे. यामुळे काय होतं, नंतर ते दही भात कावळे वगैरे खातील, हरकत नाही. यामुळे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपण हा उपाय करत असतो, यामुळे पित्र प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या कमी होण्यासाठी मदत होते. तर हा दही भाताचा उपाय तुम्ही दर अमावास्येला सुद्धा करू शकता. त्यातल्या त्यात ही ज्येष्ठ अमावस्या ही पितरांच्या स्मरणार्थ आहे, मोठी अमावस्या समजली जाते. तर त्यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करा. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपल्याला दिवा लावायचा आहे. तर मी याआधी पण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पिंपळाचं झाडमध्ये त्या त्यामध्ये याआधी पण मी तुम्हाला सांगितलं आहे की पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो, यासोबतच पितरांचा वास असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची आपल्याला सेवा करायची आहे. सेवा म्हणजे पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, तिथे तुम्हाला पा पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा मारायची आहे आणि पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा, आधी दिवा लावून घ्यायचा आहे आणि मग बाकीचं सगळं करायचं आहे. आणि मोहरीच्या तेलाचा दिवा शक्यतो लावा. मोहरीचं तेल नसेल, साध्या तेलाचा तुम्ही लावला तरी पण चालेल, पण तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ, दोन ते तीन तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ मी माझ्या घरामध्ये आणूनच ठेवते. ज्यावेळेस असं काही पितरांचे गोष्टी करायच्या असतात, पितरांचे उपाय, तर त्यावेळेस आपण काळे तीळ जे आहे ते टाकलेच पाहिजे. इव्हन तुम्ही बघा अमावास्येला काही दान करताय पितरांच्या स्मरणार्थ, तर त्यावर दोन ते तीन काळे तीळ तुम्ही टाका आणि मग ते दान करा. तर असा पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. अतिशय हा प्रभावी उपाय आहे, दर अमावास्येला तुम्ही करू शकतात. यामुळे मोठ्यात मोठा पितृदोष आपल्याला लागलेला असेल तर तो कमी होण्यासाठी मदत होते. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला दक्षिणेकडे, दक्षिण दिशेला तुम्हाला दिवा लावायचा आहे. घराची दक्षिण दिशा काही असेल, त्या साईडला खिडकी असेल, काय असेल, तिथे तुम्हाला फक्त त्या दक्षिण दिशेला वात करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर वगैरे असं मी म्हणत नाही. घराची जी दक्षिण दिशा आहे, मग ती घराच्या आत असेल किंवा तुमची दक्षिणेला गॅलरी असेल तिकडे पण चालेल. तुम्हाला दिवा लावा, पणती घ्या, स्टीलचा दिवा घ्या, कोणत्याही घ्या आणि वात जी आहे ती तुम्हाला दक्षिणेकडे ठेवायची आहे. दक्षिण दिशेला बघून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. हे उपाय तुम्हाला संध्याकाळी बघा, दिवा लावायचा उपाय संध्याकाळी शक्यतो म्हणजे बघा सहा साडेसहा नंतर तुम्ही करू शकता. खूप पण अगदी उशीर करू नका. समजा महिला वर्किंग वगैरे आहे, त्यांनी ऑफिसमधून आल्यानंतर केला तरी पण चालेल, पण हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि हे उपाय केल्यामुळे त्यामध्ये पण आपला स्वार्थ आहे, आपल्या जीवनातला त्रास कमी होतो आणि पित्र जे आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. एक वेळ बघा, मी जसं सांगितलं की देव देव जे आहे त्यांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पित्र एकदा नाराज झाले ना तर त्यांना प्रसन्न करणं अवघड असतं. तर त्यामुळे असे काही उपाय केले तर पित्र जे आहे ते प्रसन्न होतं, पितृदोष जो आहे तो कमी व्हायला लागतो. तर त्यामुळे नक्की तुम्ही सांगितल्याप्रमाणे दही भाताचा पण उपाय करा आणि सांगितल्याप्रमाणे दिवा लावा. यासाठी फार काही लागत नाही, अगदी सोपे हे उपाय आहे, अगदी तुम्ही कमी वेळामध्ये हे करू शकता. तर उपाय आणि माहिती तुम्हाला पटली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.